महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिका कर्मचारी संघाच्या वतीनं तीन ऑक्टोबर पासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा दिलेला होता. यामुळे आज सकाळपासूनच कर्मचाऱ्यांकडून शहरातील कचरा उठाव, स्वच्छता न करता कामगारांनी महानगरपालिकेसमोर महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र निदर्शनं केली. मोठ्या प्रमाणात कर्मचारी जमलेले होते. यामुळे महापालिका परिसरात वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. याची दखल घेत तात्काळ महापालिका प्रशासनाकडून कर्मचारी संघाची समन्वयाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या या संदर्भात सकारात्मक तोडगा निघेल असं आवाहन महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिल्यानंतर कर्मचारी संघाकडून बेमुदत कामबंद आंदोलन स्थगित केलं असल्याची माहिती संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
कोल्हापूर महानगरपालिका कर्मचारी संघानं महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज सकाळपासून काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. आज महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात सर्व कर्मचाऱ्यांनी आपलं शक्ती प्रदर्शन करून महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात निदर्शनं केली. प्रशासनानं आम्हाला बैठकीसाठी निमंत्रित केलं आणि ज्या एकोणीस मागण्या होत्या त्या सगळ्या एकोणीसशे एकोणीस मागण्या सकारात्मक निर्णय घेऊन येत्या आठवड्यामध्ये यातल्या प्रामुख्यातल्या सात मागण्या आहेत त्याच्याबद्दल पुढच्या बुधवारपर्यंत त्याची पूर्तता करत असल्याबद्दलचं अभिवचन दिलं. तसं लेखी पत्र आता त्यांनी प्रशासनानं आम्हाला दिलेलं आहे. त्यानुसार सातव्या वेतन आयोगाचा जो फरक आहे त्याचे चार हप्ते करायचे ठरले आणि त्यापैकी एक हप्ता दीपावलीपूर्वी सगळ्या कर्मचाऱ्यांना द्यायचं प्रशासनानं मान्य केलं. ही जी आमची प्रामुख्यानं मागणी होती ती मागणी त्यांनी मान्य केली. त्यानंतर दोन टक्के महागाई भत्ता पगारामध्ये समाविष्ट करण्याचा त्यांनी सप्टेंबर पेढी आणि ऑक्टोबरच्या या पगारामध्ये ते आम्ही समाविष्ट करत असल्याबद्दल सांगितलं. रखडलेल्या पदोन्नत्या आणि आश्वासित प्रगती योजना बुधवारपर्यंत पूर्ण करत असल्याबद्दल त्यांनी सांगितलं. आणि गणवेशाबाबत थोडीशी टेंडर प्रक्रिया करावी लागते आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये जो दिनावधी जाईल तेवढाच दिनावधी जाईल, सगळे गणवेश आणि कर्मचाऱ्यांना साधनं ती दिली जातील. आणि उद्या जो राज्य शासनाचा अनुकंपा तत्वावरती कर्मचाऱ्यांना नियुक्ती देण्याचा जो आदेश आहे, हे कार्यक्रम आहे, त्यामध्ये एकवीस अनुकंपाच्या आणि बावीस लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार नियुक्तीपत्र द्यायचे आहेत. उरलेली साधारणपणे अडतीस ही एक आठवड्याच्या आत नियुक्तीपत्र आम्ही देत आहे अशा स्वरूपाचं त्यांनी आम्हाला वचन दिलंय. त्यामुळं बऱ्याच ज्या नियुक्त्यांच्या त्यानंतर आर्थिक मागण्या प्रशासनानं मान्य केल्या असल्यामुळं सदरचा संप आत्तापासूनच आम्ही स्थगित करत आहे. सर्व कर्मचारी आपल्या आपल्या नियमित कामावर आजच जातील आणि जसे आम्ही त्यांना अभिवचन दिलं होतं की शहरात जो कचऱ्याचा जो विषय आहे तो आज कोणत्याही परिस्थितीत तो पूर्ण केला जाईल. आपले कर्मचारी संध्याकाळपर्यंत काम करून ते सगळं जे रखडलेलं आज दिवसभर जे अडकलेलं जे काम आहे ते पूर्ण करतील. जनतेनं सुद्धा संयम ठेवून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल कोल्हापुरातल्या जनतेचे सुद्धा धन्यवाद. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांनी जी एकी दाखवली त्याबरोबर सगळ्या कर्मचाऱ्यांचे आभार. आपण सर्व मीडिया प्रामुख्याने यासाठी उपस्थित राहिला, संपूर्ण बैठकीचं आपण अवलोकन केलं त्याबद्दल सर्व पत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरामन आणि सर्व चॅनेलचे प्रमुख या सगळ्यांचे आभार मानतो आणि हा संप स्थगित झालाय असं जाहीर करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.